नमस्कार विद्यार्थी, आज आपण शॉर्ट ट्रिकमध्ये कोणत्याही दोन अंकी संख्येस 11ने कसे गुणायचे हे आज आपण बघणार. तर आपण बघूया आपल्याला काय करायचं आहे, 25 गुणिले काय करायचं आहे, 11 करायचं. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11ने गुणायचं आहे. 11 ही दोन अंकी संख्या आहे, तर म्हणून काय करायचं आपल्याला ह्या साईडला एक शून्य लावायचं, ह्या साईडला एक शून्य. जर 11ने गुणत असेल तर आपण काय इकडे एक शून्य इकडे एक शून्य हे आपल्या मनाला लावलं. आणि आपल्याला काय करायचं आता 11 ही दोन अंकी संख्या आहे, तर आपल्याला काय करायचं ह्या 0 5 2 2चा ग्रुप करून आपल्याला त्याची ॲडिशन करायची. म्हणजे 0 5 5, एक अंक लिहिला की एक अंक खोडा, मग पुढचा एक अंक घ्या, 2 अधिक 5 किती येणार 7. परत हा अंक लिहून खोडून टाका, परत पुढचा एक अंक घ्या, 0 अधिक 2 किती येणार बघा 275. सगळे अंक संपले तर काय लिहिणार उत्तर आपलं आलं 275. सेम अजून एक मी एक्झाम्पल घेतो. आपला 37 गुणिले काय करायचं आहे 11 करायचं. पहिली स्टेप दोन्ही साईडला लेफ्ट साईडला राईट साईडला एक एक शून्य लावायचं. 11 ही दोन अंकी संख्या म्हणून एक शून्य. जर आपण 111 गुणत असतो तर काय आलं असतं, इकडं 2 शून्य इकडं 2 शून्य. ठीक आहे, सेम टाईपमध्ये इथं एक शून्य येणार, इथं एक शून्य येणार आणि दोन दोनचा आपल्याला ग्रुप करायचा आणि त्याची ॲडिशन करायची. तर 0 अधिक 7 किती येणार 7, एक अंक लिहिला की एक अंक खोडा, 3 अधिक 7 किती येणार 10, त्याच्यानंतर 0 हाताला आला तर एक पुढे द्यायचं. दोन अंकाला बेरीज तर एक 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 अंक इथं लिहा आणि राहिलेला अंक घ्यायला हातचा देऊन टाका. आता एक अंक लिहिला एक खोडा, आता पुढचा येणार 0 अधिक 3 किती येणार 3, 3 अधिक 1 4, उत्तर आलं आपलं 4. तर बघा तुम्ही जमतंय का, 55 गुणिले 11. Thank you.